लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर ते कळमनुरी मार्गावर पोलिसांनी एका टेम्पोची तपासणी केली असता त्यात 16 उंट निर्दयपणे कोंबून वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी टेम्पोसह 21.47 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तिघांवर शुक्रवारी दिनांक 7 वाजता पहाटे आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आखाडा बाळापूर ते कळमनुरी मार्गावर पोलिसांकडून रात्रीच्या वेळी वाहनांची तपासणी केली जात आहे. त्यानुसार आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार, उपनिरीक्षक शुभ्रवाड, शिवाजी पवार, राजीव जाधव, शेख अन्सार, प्रवीण चव्हाण, राजेश मुलगीर यांच्या पथकाने दिनांक 6 जून रात्रीपासून वाहनांची तपासणी सुरू केली होती. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी एक आयशर टेम्पो थांबवला. त्यावेळी पोलिसांनी चालक रविशंकर भारते, राहणार ढोलना खुर्द, मध्य प्रदेश याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संशय आल्याने पोलिसांनी टेम्पोची तपासणी केली असता त्यात कमी जागेमध्ये 16 उंट निर्दयपणे कोंबून त्यांची वाहतूक केली जात असल्याचं आढळून आलं. सदर उंट मध्य प्रदेशातून नांदेड जिल्ह्यात नेले जात असल्याचं स्पष्ट झालं. मात्र उंट वाहतुकीचा परवाना नसल्याने पोलिसांनी सदर टेम्पो आणि 16 उंट असा 21,47,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात आणला. या प्रकरणी शिवाजी पवार यांच्या तक्रारीवरून रविशंकर भारती, भीमराव बद्दू राठोड, राहणार आंदेगाव, जिल्हा नांदेड, रोहित बाबुराव परिहार, राहणार आवर, जिल्हा जलावाड, मध्य प्रदेश यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जमादार शेख अन्सार पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी विनायक हेंद्रे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.